नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो आहो आज परत एकदा आमच्या आवडत्या हॉटेलात अंकिता Classicमध्ये. आमका जेव्हा वाटता बाहेर जेवचा तर जास्त करून आम्ही अंकिताकच जातो. आज आमचे अजून दोन मित्र येवचे आहेत, दीपक आणि साईराज. आणि साईराजसाठी स्पेशली पेस्ट्री घेऊन चाललो आहो, त्याका खूप आवडता. तर दाखवतोय तुमका आज नवीन डिश, बघूया ट्राय करू गावतात काय, गावले तर तुमका नक्की दाखवेन. चला तर मग आम्ही निघतो आता अंकिताच्या दिशेन. फक्त अजून एक मित्र वाट बघतो, येत तो, तोही लोक लगेच निघतो. तर आता आम्ही पोचलो अंकितामध्ये आणि आमचो मित्र बघा आमच्या आधीच वाट बघता थंयसर. लेट झालो दीपकमुळे, तर जाऊया आतमध्ये. का आला? आजचे स्पेशल मेनू ठेवले होते बघा. आज अजून तशी गर्दी नाही, आपण बाहेर पडताना तुमका गर्दी दाखवतोय कसं भरलेलं असतं. दीपक तुका काय?
काय नको आता मला.
कॉकटेल पण गावाचा ना
इच्छा मारलं तुम्ही माझ्या.
कॉकटेल पण गाव, कॉकटेल
ते पाच कर बाबा.
ए नाही, मी ब्लू लगून सांगितलं.
ब्ल्यू लगून दोन.
मॅक्झिमम पोर्शन तू घे, कारण विषय कसो हा, तुका चिकन
असं काय
प्रज्ञाची आवडती डिश इली.
सोडून बाकी चालणार नाही ना, काय असं विषय.
खा खा बाय, तू खा.
असं काय नाही रे.
खा गो.
घे घे हवा तितके घे.
हे बटर गार्लिक चांगलंय मग. साई कसा वाटतं मग आज?
बरं वाटतं.
आणि तुझा रे?
हो.
त्याचा तो नरमलो विचार.
त्याच्या तोंडारच बिचाराच्या गावात कसा वाटतं आता.
घ्या घ्या.
हे घे रे दीपक, घे
एकदम बरा वाटतं.
गेलो.
घे रे, लाजा नको. आता टाका सिद्धूस ना.
लागतो.
हा.
काल होतो काय नाही.
कोण ह्यो यायचो ना, ह्यो बाहेर असतो दुपारीक असता, आता येलो.
लाईम
सॉल्टी आणि स्वीट सांगितलेलं सॉल्टी.
स्वीट सॉल्टी मिक्स दोन्ही आहे.
नाही नाही नाही, Okay okay.
Salty सांगत नाही मला.
नाही नाही नाही, द्या द्या.
नाही, तो डायरेक्टच सांगले त्यांका, मी तुका विचारलंय पण.
मग अं, कोणीतरी ऍडजस्ट करा आता, माका स्वीट नको, माका सॉल्टी होया.
हो तुका परत सांग ना, दुसरं घालूया ना. हा, सांगूया त्यांका परत.
हे
ऍडजस्ट करा. एक सॉल्टी हा, फक्त स्वीट नको.
ए हा मोठं सारखा.
एक एक सॉल्टी ब्ल्यू लगून कोणा.
काय ना, द्या इकडे द्या.
तुका
ओ शिट,
होता काय नाही.
असं नाही, सोड.
बघूच्या आधी ओढले असं ना. असं नाही साईचं सोडा तो साधो.
अरे ड्राय आहे ना.
काय माहित नाही, तू खा.
लायसन्स सस्पेंड करून टाकतो तुका या आणि तुला एकदा म्हणजे.
कसं
आता माका आवडणार नाही.
काय ते
हा स्ट्रॉबेरी.
प्रज्ञा केक
खाऊन बघले,
शी, बरा
बघता.
छान लागता.
लागणार. मी खाऊन बघले म्हणूनच सांगतो.
अहो का हातान फेड मग.
उभं उभं मारतो.
नाही.
चॉकलेट.
हा
चॉकलेट वरून मी घालून घेतलंय, पण आतलो फ्लेवर कोणता?
ते चॉकलेट नॉर्मल.
तो नॉर्मल, तो चीज चीज चीज.
अरे शाण्या, मग असं का?
हा, साई नशीब खुश झालो.
अगो मग टॉपिंगच फ्लेवर फ्लेवरफुल असता.
मग टॉपिंग त्याच्याकडे ह्याचा नव्हता. टॉपिंग त्याच्याकडे ब्लूबेरी,
क्रिस्पी
ते कट करू शकतोय तू.
स्ट्रॉबेरी.
संपलेली हा आणि बिचारो उदास मित्र.
हे तू कट करू शकतोय.
ए ब्लूबेरी आणि स्ट्रॉबेरी.
अरे टेन्शन घेऊ नको, मी आहे ना दीपक.
दोघांचा माग काय नाही, चॉकलेट काय सगळीच खाणारी असतात ना.
सगळ्यांनी ते होतली.
कसा अरे स्वीट सॉल्टी तुझा?
दीपक खा रे. मटन सुका इलेला आता दीपक खातो. खा रे दीपक, लाजा नको.
हे मी खातोय बरोबर.
प्रज्ञा माका दे.
माझी काळजी करू नको बा.
दीपक आखते हा.
मटन असं मस्त सॉफ्ट असतं असं.
प्रज्ञा मला मटन मस्त घेऊन येता बस.
टणटण वाजलं मटन शिजलं.
तुला दिसता बघा का?
पिंक पिंक हे जे हे जे पिंक लेयर्स आहेत ना,
बरं आहे रे का, बरं आहे. हे बरं आहे रे ते का मटन बरं आहे.
जबरदस्ती नाही रे माझी.
तुका बरं गो.
जेव्हा इच्छा आहे तेव्हा खाऊ.
मी भरू का तुला?
ते तर सांगितलंय ना, खावतो जायचो माझ्यासाठी खाऊचाच लागतं तर खाऊच लागतं.
हा हा बघ ये बघ ये तर बघ ये आता, आता बघ या.
माका नाही बरोबर.
नाही ना माका आता बघूचा. नाही ना नाही ना बघ ये ना.
जाई बियालो.
थंयसून उडकी मारून झाल्या मारीन तुम्ही नाही मटण खाऊ.
हा बघ बघ काय तर ताई. दीपक बघ बिचारो भाव आज ड्राय डे आज त्याचो.
मटन
ड्राय मटन खाता तो.
ड्राय मटन खाता.
मटन म्हणजे बरोबर मटन.
सांग टॉपिंगला स्लाइड करून बारीक बारीक.
चिली चीज गार्लिक नान ना.
हां, चिली चीज गार्लिक. किती घे?
आणि
एक एक घेऊया ना.
एकच घ्या.
आणि आणि हेंका दोन बटर रोटी सांग.
एक एक पहिला एक घे ना. रोटी,
हम्म. माका पण प्लेन
बटर रोटी
प्लेन रोटी, प्लेन रोटी
प्लेन की बटर?
प्लेन.
दोन प्लेन रोटी सांग. तुका बटर पाहिजे?
दोन नाही, एक बटर, एक ब्लटर बटर, एक प्लेन रोटी आणि एक cheese garlic naan, chilli cheese garlic naan
एक बटर एक प्लेन.
आणि एक बटर चिकन.
आणि एक बटर चिकन.
चल आताची ऑर्डर इली आमची.
क्रिस्टिनाचा वेडिंग झालं का?
प्लेन रोटी.
ना कॅन्सल झाला.
काय सांगतं?
हय तो बघ, आज कालच फोन केला.
ख्रिश्चनांचा कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला?
वेडिंग कॅन्सल केल्यान माझा आणि माझा नुकसान केल्यान या माणसान.
मग असं आहे मग तू आज गो.
एक्सपोजिंग फुकट.
ओंकारा विचारलेले पैसे होय का? ओंकारा नको म्हणून पैसे.
हो, चार ते दहा मा.
मेनू आमची इल्ले बटर चिकन,
कळला प्रज्ञा? काही न करता पैसे होय का विचारलेलं त्याचा ओंकार.
प्लेन रोटी, बटर रोटी.
ओंकाराला नको म्हणून.
आणि
असं जाम आमका पिराक जाग गावला.
असू दे, जेन्युअन प्रॉब्लेम झाला. व्हिडिओ कॉल चालू आहे बहिणीचो ऑर्डर.
पप्पांचा फोन येता, बघतोय काय सांगतो.
त्यांका फिराचो बंद कर आधी.
पप्पा पप्पा आता काय ऐकायचे नाही, डॉक्टरांनाच ग्रीन सिग्नल दिलो त्यांका. आजी बरी असे मा?
नाराज झालेलो भाव.
पीस तूच घे.
हे बघा आमची दिसणारी व्हिडिओ दिसणारी आजी. बाय.
आजी खंय गेली?
आ- आ- मुंबई का येता गो हांव. तू अशें काय करता?
जबरदस्त.
येतय येतय. तिकडे तिका काय कळणार नाही बघूचा.
आजी मुंबई पटायला शिकला.
काय जोक केल्यात?
आजी येतली सगळे विधी आधी करून घ्यायचे.
काय नाही रे, त्यांका जरा डेकोरेशन दाखवते बघते.
पहिला वगैरे घेतल्यानंतर अं, त्याच्यानंतर तुझं होम घे, होम वगैरे झालं सगळं आणि त्याच्यानंतर लास्टला मग सगळ्यात लास्टला मग एकदा
एक बोट, त्याच्यानंतर हे बघ सोंगटा, ह्या खायचो मासो बाबा काय माहित. आणि कुर्ले,
विधी करून घेऊन मग लास्ट
वेगवेगळ्या माशांचे डिझाईन आहेत.
हम्म हॉटेल घेऊ तर लागताला तर मागीर नको माका संपलो.
करू.
असं नाही आता
लगीन करणार वैदिक पद्धत नाही तर करणारच नाही लगीन.
नको करूया.
भांडण नको रे आता.
पटवून घेऊचाच लागतला.
हो बघूया. हे बघा, हे बघा डिव्हिजन बघा, सुंगटाडे कसलं तरी बघ मासो धडक कुर्ले. आणि ही बघू शकता ही बोर्ड हा.
पेज उघडलं व्हॉट्सअपवर पन्नास फॉलोअर.
मग काय आला आता जोक झाला.
छान
आणि हे काय तर साईन सेराडुरा घेतल्यान. बरा अरे सेराडुरा काय तर
टेस्ट करते.
कसा
नाईस.
दीपकान आमच्या मॅग तू घे मग काहीतरी. तू काय घेतलं?
दोनच आहेत मग हे बघ.
मी काय घेऊ मग? होय बरं ना, माका मॅग्नम नको. मी काय घेऊ गो? तू काय घेतलं?
चोकोबार घेतला. तुला पाहिजे?
चल दी आता. रसबेरी कॅन्डी नाही मरे.
रसबेरी नाही, मँगो.
नको माहितात ती चोकोबारच देऊ. किती आले बघा त्याका विचार ना तन्वीला.
ए तुला नको काय घे ना.
हडे मासे.
बिल किती झालेलं?
बिल दिलं मी. हे राहिलं, हे शेवटचं राहिलं.
पेमेंट केलं.
आतमध्ये मस्त आगो.
एसी का?
हो एसी आ
हम्म, एसी झाला, ते ना. बरं चांगला, आपण चांगला वाटतं.
मस्त वाटतं.
आपण माहिती आहे, ऐश्वर्या. ऐश्वर्या, हा ऐश्वर्याच बस.
हम्म आणि धडे सुका त्या बघ समोर.
ब्लिस ब्लिस.
हम्म
समोर समाधान आला बघ.
What's the bliss?
माझी ब्लिस मध्ये गेले.
बरं तर आता आमचं आता जेवण झालं, आम्ही चाललो घराक.
तर तर गा तर गाईज आम्ही एक चूक केली, आम्ही ड्राय डेला आलो आणि त्याच्यामुळे आम्ही ड्रायच राहिलो.
साई काहीतरी रिव्ह्यू दिता बघा.
त्याच्यामुळे त्या सगळ्या डिश होत्या चांगल्या होत्या, पण त्या आम्हाला ड्रायच लागल्या. त्याच्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. धन्यवाद. आणि शेराडोरा आम्ही आवडीन घेतलं, पण तेवढं खास नव्हतं, तुम्ही ते घेऊ नका.
नशीब सेराडोर सांगितलेलं आहे मी ते का.
सेराडुरा सेराडुरा तेका तन्वीन केल्लाच आवडता का
हा, ते मला माझ्या होणाऱ्या बायकोने केलेलंच आवडतं.
नंतर भारी करता. आणि माका बिर्याणी म्हणतात तरी बघा ह्याच्या आजची. आणि ती बिर्याणी दीपकात खूप खाली, काय न बोलता खूप म्हणजे अति खाला.
दीपक दीपक खूप खुश होता, त्याला वाटलं आज मजा येईल, पण बिचाराचा पूर्ण मूड ऑफ झाला.
आणि आता तो चाललो उद्या इलेक्शन आमच्याकडे, तर रिझल्टचा पार्ट आहे.
त्यामुळे लक्षात ठेवा, आपलं आपलंच खरं करा. मित्र ओंकारसारख्या मित्रांचं ऐकू नका, आपलं तेच खरं करा. जर तुमच्या ओंकारसारखा मित्र असेल तर.
माझा ऐकलात तर तुमच्या आयुष्यात भला होतला आणि ह्याचा भला आला. आज आम्ही जरा वेगवेगळे डिश ट्राय केले. सुका मटण चांगला होता. आणि कुठे चालू नवीन?
अं, आणि आणि काय घेतलेला, आणि एक आम्ही नान घेतलं, त्याच्यात आम्ही मिरची म्हणजे चिली चिली टाकलेली, स्लिट
हा
Butter garlic cheese
केले, चीज बटर गार्लिक नान त्याचं नाव होतं. ते ट्राय करा, ते पण छान लागतं.
हम्म, ती एक चांगली होती.
chilli रवला
आणि तुम्ही ह्या हॉटेलला नक्की भेट द्या, माझ्या आवडीचा हॉटेल हा आणि एक नंबर. आणि तुमचं तुमका कसं वाटलं आमचं ब्लॉग?
थांब थांब.
हा थांबा,
Alcohol is not good good for health.
हा त्यांका कळला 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 नाही नाही कळला.
Consume <laughs> moderately.
असं नाही समजतं.
चला thank you. हे बघा ह्या गोष्टीक लागून आमचो साई कंटाळलो है ना. आता आम्ही चाललो आणि ह्याच्या आज गर्दी पण तशी कमी होती. हरवी बघाल तर तुमका पार्किंग नाही गावना आणि जेवणाक वेटिंग असता, पण गोवा इलेक्शनमुळे सगळा बंद असल्यामुळे आज तुमका जोक गावला. चला तर रे भेटूया. दीपक आपलो ड्राय डे तोडूक जाऊचो हा, त्याची घाई हा. चला चला, उद्या यायचो बड्डे हा, हॅपी बर्थडे ॲडव्हान्समध्ये.
तरी एकदा परत सांगून येतो. Thank you, thank you.
Happy birthday.
चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. नवीन प्लॅन चालू हा, तुमका भेटूया लवकरच
लवकरच सांगू.
लवकरच सांगू. चार दिवसाची सफर आमची. चला आता आम्ही घाई घाईत चाललो, कारण बिचारे दीपकचे मित्र घाई घाईत वाट बघतात दीपकची, म्हणतात ये बाबा दीपक, कारण त्याचो ड्राय डे तो ओलो करूक चाललेलो हा. चला तर मग वाडीच्या दिशेन भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you. आमचे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको.